रुपये, गादीच्या खाली दोनशे तीनशे रुपये. तर मी असे शोधून शोधून चारशे पाचशे रुपये काढले आणि स्टेशनला गेलो. ट्रेन आली, बसलो. म्हटलं यार ट्रेन तर पूर्ण खाली असते, जागा पण एकदम प्रॉपर भेटली. निघालो, जळगावला बसलो, गाडी भुसावळला थांबली आणि सगळे लोक उतरले. म्हटलं हा काय किस्सा आहे. मला वाटलं ब्रेक झाला कसला तरी, कारण की मला आयडिया नव्हती ट्रेनची काय असतं. मला वाटलं ब्रेक झाला. मग ते, ते पाणी वगैरे सुरू झालं, ट्रेन धुवायला लागले. म्हटलं हा काय, मी एकटाच मध्ये बसलाय. मी दहा ते पंधरा मिनिटं मध्ये, मध्ये बसलो. मग ते क्लिनिंगवाले आले, म्हटलं ही ट्रेन किती वाजता जाणार? मग तो म्हणे कुठे जायचं आहे? म्हटलं मुंबईला. अरे म्हणे मुंबईहून आली आहे, मुंबई भुसावळ पॅसेंजर आहे. म्हटलं <laughs> शाळेला. मग त्यात घरचे कॉल, अरे तू कुठे आहेस, कुठे आहेस, कुठे आहेस? म्हटलं मी नाही घरी, चाललो मी. हां <laughs> असे नाटकं केलेत. आणि मग भुसावळ स्टेशन आणि भुसावळचं बस स्टॉप एकदम समोरासमोर आहे आणि मी स्टेशनच्या बाहेर होतो. तर मग स्टेशन बस स्टॉपवरून जे बोलतात ना की ही ही गाडी ह्या ह्या इथं इथं उभी आहे, नाही लाईक बस स्टॉप वेगळं असतं की गाडी क्रमांक चौदा पंधरा हे इथं इथं जाणार आहे. तर पप्पांनी त्याच्यावरून ओळखलं की हा भुसावळला आहे. पप्पा म्हणे थांब, मी तू तिथं तिथंच थांब. मग तसं कसं तरी मी घरी आलो.
घेऊन आले तुला घरी परत?
हां, ऑप्शन नव्हतं सर, काय मला कळत नव्हतं कुठे जाऊ. मग त्याच्यानंतर राहिलो मी दोन तीन महिने. मग नंतर घर सोडलं. मग मी एका मित्राच्या रूमवर राहायचो. मग तिकडनं मी मुंबईला गेलो. मग मुंबईला पण खूप स्ट्रगल, म्हणजे प्रत्येकाची पर्सनल लाईफ आहे, पण माझ्यासोबत जे पण होते खूप चांगले आर्टिस्ट होते, पण त्यांना नाही का लाईक असतात काही नशे ते, ते सगळं. तर मग मी ते बघायचो ना, तर मला कसं तरी वाटायचं, कारण की मला तसं काही म्हणजे आवडायचं नाही त्या गोष्टी. तर मग त्याच्यामुळे मी परत घरी, मग थोड्या दिवसानंतर म्हटलं आता इथं तर काय नाही, मग परत जायचो आणि अक्षरशः नोकरसारखे मी कामं केले. मग नंतर रूममधून हकललो गेलो. मग मी मला वाटतं पाच ते सहा दिवस तर मी सी एस टीला काढले स्टेशनला. एक ब्लँकेट होती मोठीवाली, तीच खाली तीच वरती असं गोंडाळून मध्ये झोपायचो, फोन असा लपवून आणि बॅग वॅग म्हणजे सगळं केलंय सर. म्हणजे एक वेळ तर अशी होती की पैसा वगैरे काहीच नाही, पण काम करायचं, कसं करू कसं करू, पैसे घेत गेलो घेत गेलो घेत गेलो आणि मला वाटतं लिमिटपेक्षा जास्त कर्ज, म्हणजे मला वाटतं माझ्या पप्पांची तेवढी कमाई पण नसेल जेवढं माझ्यावर कर्ज होऊन गेलं होतं, दहा ते पंधरा लाख रुपये. पण एक असते ना की आपल्यामध्ये जेव्हा आपल्यावर प्रेशर येतो तेव्हा आपण कुठली पण लेवल पार करू शकतो अडचणींची.
म्हणजे रॅप लिहिणं आणि आपण ह्याच्यामध्येच करिअर करू शकतो हे कशातनं कसं आलं मनात?
सर, रिसर्च, यूट्यूब, यूट्यूबवरून बराच काही शिकलो. म्हणजे एक असतं ना की गावाकडे होतो आणि मला असं काही कोणी शिकवणार नाही नव्हते. क्लास जरी जॉईन केला तर तिकडे पैसे भरावे लागतील, मग करू काय? मग यूट्यूबवर बऱ्याच गोष्टी मी शिकलो आणि मी माझं ब्रेकअप झालं होतं, त्यानंतर मी रॅप लिहिणं स्टार्ट केलं प्रॉपरली आणि सगळे सॅड सॅड गाणे, पण मग मी ते परफॉर्म करायचो कॉलेजेसमध्ये. म्हणजे डान्स शो जरी असला ना, तिकडे अँकरला जाऊन सांगणार, दादा मी एक रॅप लिहिलं आहे, मला प्लीज बोलू दे ना. मग बोलू द्यायचे. त्यात स्टेजवर पहिल्यांदा गेलो, माझी सिच्युएशन सर अशी होती, अशी म्हणजे मी पूर्ण कापत होतो, पण तिथं मी ऑडियन्सचे रिॲक्शन बघितले, तुझ्या ह्याला सगळे एकदम पॉझिटिव्ह. म्हटलं मी काहीतरी करू शकतो. करत गेलो, करत गेलो.
आठवतंय ते पहिलं रॅप जे ज्यानं तुला कॉन्फिडन्स दिला, त्यातलं काही एखा शब्द आठवत आहेत?
सर असे खूप सारे रॅप्स आहे, पण
म्हणजे ज्यानं तुला कॉन्फिडन्स दिला आणि आपण ह्याच्यात करू शकतो असा विश्वास निर्माण केला.
मी माझी एक गर्लफ्रेंड होती, ती जिच्यामुळे मी स्टार्ट केलं. तिने मला डिस केलं होतं, म्हणजे बेस्ट फ्रेंडसोबतच. तर तेव्हा मी खूप <laughs> सॉरी गाईज, असतात ते एक तर तिला हनी सिंग खूप आवडायचा. ती म्हणे की मी अरे हा बघ किती सेक्सी आहे, मी तर ह्याच्यासाठी काय पण करू शकते असं तसं. मग मी पण फुल असे छोटे छोटे केस करायचो. एकदा तर गेलो कटिंगला, म्हटलं दादा फोटो दाखवला मला, अशी हेअरकट करायची. त्यांनी फक्त एवढे केस ठेवले, सगळे उडवून टाकले. घरी आलो, पप्पा म्हणे काय मुर्गा कट आणला म्हणे कोंबड्यासारखा. म्हटलं आता करू तर काय, ते तेवढे केस त्याला पण मी कलर करून टाकले. <laughs> तर अशी होती. तर मग ते होतं ना की.